नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 28 डिसेंबर. 28 डिसेंबरचे महत्वाचे 20 प्रश्न लक्षात ठेवा. आपण प्रत्येक प्रश्न पाहतोय, महत्वाचा 20 प्रश्न आपण पाहतोय, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. मित्रांनो, खासियत की बाबा आज थोडा लेट झाला, कारण थोडंसं दुःखद गोष्ट घडली होती, त्यासाठी थोडं लेट झाला व्हिडिओला मला मित्रांनो, त्याबद्दल सॉरी मित्रांनो. ठीक आहे, आपण 20 प्रश्न आपण महत्वाचे पाहतोय, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. 28 डिसेंबर पाहायला गेलं, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली 1885 मध्ये. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना झाली होती, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या वयाच्या कितव्या वर्षी निधन झालं आहे असा प्रश्न आहे. तर वयाच्या 92 वर्षी निधन झालेलं आहे. लक्षात ठेवा, मनमोहन सिंग देशाचे अर्थमंत्री, देशाचे अर्थ घटक जो खूप महत्वाचा, जेणेकरून संपूर्ण भारतामध्ये खूप मोठा बदल केला असेल आपल्या देशाचे माननीय श्री माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे वयाच्या 92 वर्षी. जन्म 26 सप्टेंबर 1932 ला, निधन 26 डिसेंबर 2024 ला, वय 92 वर्ष. भारताचे 13वे पंतप्रधान लक्षात ठेवा, 22 मे 2004 पासून ते 26 मे 2014 पर्यंत ते देशाचे 10 वर्ष पंतप्रधान होते. ठीक आहे, राज्यसभेत ते 10वे विरोधी पक्ष नेता होते, 22वे केंद्रीय अर्थमंत्री, भारतीय रिझर्व्ह बँकेचे 15वे गव्हर्नर सुद्धा होते. पद्मभूषण त्यांना 1987 मध्ये मिळाला. 2010 मध्ये सौदी अरेबियाचा त्यांचा जो सर्वोच्च पुरस्कार मिळाला आणि 2014चा जपानचा ऑर्डर ऑफ the तो सुद्धा पुरस्कार सर्वोच्च मिळाला. त्यांचं आत्मचरित्र आहे चेंजिंग इंडिया. त्यांचं आत्मचरित्राचं नाव काय मित्रांनो? चेंजिंग इंडिया, माहित असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेने आर्थिक क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या नैतिक वापरासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? तर उत्तर आहे पुष्पक भट्टाचार्य यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. याचा उद्देश काय, जे काय आम्ही AI चा वापर करतो त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी समिती स्थापन झाली आहे. डिसेंबर 24 मध्ये भारतीय रिझर्व्ह बँक ने आर्थिक क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर सुरक्षित, जबाबदार, नैतिक बनवण्यासाठी 8 सदस्यीय समिती स्थापन केली आहे. त्याचे अध्यक्ष कोण मित्रांनो? पुष्पक भट्टाचार्य. या पॅनलचे अध्यक्षपद संगणक विज्ञान आणि अभियांत्रिकी विभागातील बॉम्बेचे प्राध्यापक पुष्पक भट्टाचार्य करणार आहेत. ठीक आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न पाहूया मित्रांनो. कोणत्या राज्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अटल युवा महाकुंभचे उद्घाटन करण्यात आले? बघा, कोणत्या राज्यात विचारतो, उत्तर प्रदेशमध्ये सुरू झालेलं आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आदित्यनाथ आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी लखनौमध्ये अटल युवा महाकुंभचे उद्घाटन केले आणि गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बक्षिसे देण्यात आली. आणि 25 डिसेंबर म्हणजे 25 डिसेंबर रोजी वाजपेयींच्या 100व्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये वाजपेयींचे राष्ट्र उभारणीत उल्लेखनीय योगदानाबद्दल चर्चा सुद्धा करण्यात आली. म्हणजे त्यांनी आपल्या देशासाठी अटल बिहारी वाजपेयी यांनी काय काय केलं हे सांगण्याचं काम इथे सांगितलेलं आहे, महाकुंभात सांगितलेलं आहे आणि ते उत्तर प्रदेशात सुरू झालेलं आहे. ठीक आहे, पुढचा नेक्स्ट क्वेश्चन चौथा, कोणता देश ब्रह्मपुत्रा नदीवर जगातील सर्वात मोठा डॅम बांधत आहे? ब्रह्मपुत्रा नदीवर बांधणारा डॅम कोणता देश आहे मित्रांनो? तर चीन नावाचा देश आहे जो त्या ब्रह्मपुत्रा नदीवरती मोठा डॅम बांधत आहे. चीनचे तिबेटमध्ये असलेल्या ब्रह्मपुत्रा नदीवर 137 अब्ज डॉलरच्या जगातील सर्वात मोठ्या धरणाच्या बांधकामाला मंजुरी दिली आणि चीनचा 14व्या पंचवार्षिक योजनेचा भाग असलेले हे धरण दरवर्षी 300 अब्ज KWH पेक्षा जास्त वीज निर्माण करू शकतं. आणि हे धरण हिमालयातील एका मोठ्या घाटावर बांधले जाणार आहे, जिथे ब्रह्मपुत्रा अरुणाचल प्रदेश आणि नंतर बांगलादेशात वाहून जाण्यासाठी यू टर्न घेते, तिथेच हे धरण बांधलं जाणार आहे. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाचवा, आगामी एरो इंडिया 2025 कोठे आयोजित केली जाणार आहे? ठीक आहे मित्र, एरो इंडिया 2025 कुठे आयोजित केली जाणार आहे असा प्रश्न विचारलाय. मुंबई, पुणे, मद्रास, बंगलोर. तर उत्तर आहे बंगलोरमध्ये आयोजित केला जाणार आहे. ठीक आहे, एरो इंडिया विमान उद्योगात माहिती, कल्पना आणि नवीन घडामोडीची देवाणघेवाण करण्याची अनोखी संधी उपलब्ध करून दिली जाईल आणि देशाअंतर्गत विमान वाहतूक उद्योगाला चालना देण्यासोबतच मेक इन इंडियालाही चालना दिली जाईल आणि त्या अंतर्गत हे काम केलं जाणार आहे. बंगळुरूमध्ये एरोस इंडिया 2025 आयोजित केली जाणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण की नुकताच 20वा त्सुनामी मेमोरियल डे कुठे साजरा करण्यात आला आहे? ठीक आहे, बघा मित्रांनो त्सुनामी लक्षात ठेवा, ऑप्शन आहे महाराष्ट्र, गुजरात, पुदुचेरी, कर्नाटक. तर उत्तर काय मित्रांनो, पुदुचेरीमध्ये आयोजित केला जाणार आहे. पुदुचेरी लक्षात असावा आपल्याला. ठीक आहे, काय सांगता येईल, पुदुचेरी आणि काराईकल येथे विविध ठिकाणी 20वा त्सुनामी स्मृती दिन साजरा करण्यात आला. लेफ्टनंट गव्हर्नर के कैलाशनाथ आणि मुख्यमंत्री रंगास्वामी यांच्या हस्ते हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढील प्रश्न बघतोय आपण मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा, अलीकडे बर्ड ईगल कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी बनला आहे? तर अमेरिकेचा राष्ट्रीय पक्षी बनला आहे. तर टक्कल गरुडाला अधिकृतपणे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेचा राष्ट्रीय पक्षी बनवण्यात आलेला आहे. हा पक्षी 240 वर्षांहून अधिक काळ अमेरिकेच्या ताकदीचे आणि सामर्थ्याचे प्रतीक करतो आणि त्यासाठी त्याचा राष्ट्रीय पक्षी म्हणून गौरवण्यात आलेला आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन आठवा, क्वांटम टेक्नॉलॉजी मधील भारताचा पहिला under graduate UG minor program कोणत्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सत्रापासून सुरू होणार आहे? ठीक आहे, पुढील म्हणजे पुढच्या येणाऱ्या शैक्षणिक सत्रापासून सुरू होणार आहे मित्रांनो. तर प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. प्रश्न पॉईंट काय? क्वांटम टेक्नॉलॉजी, लक्षात ठेवा हा शब्द खूप महत्वाचा आहे. MBBS, engineering, BA, commerce. तर उत्तर काय? इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांना हा सुटेबल हा जो सब्जेक्ट आहे तो घेतला जाणार आहे. All India Council for Technical Education आणि नॅशनल क्वांटम मिशन यांनी संयुक्तपणे सुरू केलेला क्वांटम टेक्नॉलॉजीमधील भारताचा पहिला अंडर ग्रॅज्युएट मायनर प्रोग्राम पुढील शैक्षणिक सत्रापासून सुरू केला जाणार आहे. ठीक आहे, चलो पॉईंट घेऊया नेक्स्ट प्रश्न मित्रांनो. नववा, National Accreditation Board for Testing and Calibration Laboratories म्हणजे नबल, लक्षात ठेवा, भारतीय गुणवत्ता परिषदचे एक घटक मंडळ टिंबटिंब यांची नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर उत्तर आहे डॉक्टर संदीप शहा यांची निवड नियुक्ती करण्यात आलेली आहे. माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न दहावा, जागतिक बॉक्सिंगचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अजय सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते भारतीय बॉक्सिंग फेडरेशनचे अध्यक्ष आहेत आणि ते जागतिक बॉक्सिंगमध्ये बॉक्सिंग पाहिजे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके है ना, जागतिक बॉक्सिंगमध्ये आशियाचे सदस्य म्हणून काम पाहणार आहेत, त्यांची निवड तशी केलेली आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 11वा, अलीकडेच अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे असा प्रश्न विचारलाय मित्रांनो. उत्तर आहे अरुणीश चावला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. खूप महत्वाचं आहे, अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून नियुक्ती अरुणीश चावला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. 2024 मध्ये कोणता देश अलीकडे सर्वात जास्त रेमिटन्स प्राप्त करणारा देश बनला आहे? भारत पहिला आहे, दुसरा चीन आहे, तिसरा मेक्सिको आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. भारत सर्वात जास्त रेमिटन्स करणारा प्राप्त करणारा भारत हा देश बनलेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 13वा, अलीकडे भारताने मलेरियाच्या रुग्णामध्ये किती टक्के घट केली आहे? तर 97% पर्यंत घट केली आहे आणि 2030 पर्यंत मलेरिया मुक्त होईल असं सांगितलेलं आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा पुढील प्रश्न. ठीक आहे, हा मार्टिना देवी मायबामने नुकतीच आशिया युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग स्पर्धेत कोणते पदक जिंकले असा प्रश्न विचारलाय. तर सिल्वर पदक जिंकलेलं आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढील प्रश्न, नुकतेच MCC द्वारे क्लब सदस्यत्वाने कोणाला सन्मानित करण्याची घोषणा केली? आता MCC म्हणजे काय? मुंबई क्रिकेट काउन्सिल नाही तर मेलबॉर्न क्रिकेट काउन्सिल, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर पहिल्यांदा असं भारतीय व्यक्ती तर सचिन तेंडुलकर यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. सचिन तेंडुलकर यांना सन्मानित करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. चला पुढील प्रश्न, अपंग क्रिकेट चॅम्पियनशिप ट्रॉफी नुकतेच कुठे होणार आहे? तर श्रीलंकामध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. कुठे? श्रीलंका. पुढील प्रश्न 17वा, प्रजासत्ताक दिन 2025च्या झांकीसाठी कोणत्या मंत्रालयाने स्वर्णिम भारत वारसा आणि विकास ही थीम जाहीर केली आहे? तर उत्तर आहे संरक्षण मंत्रालयाने जाहीर केली आहे. 2024 चे प्रमुख पाहुणे होते मित्रांनो एमॅन्युएल मॅक्रॉन फ्रान्सचे अध्यक्ष आणि 25 चे अध्यक्ष प्रबोवो सुबियांतो इंडोनेशियाचे अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा, 26 जानेवारी दरवर्षी इतर देशाचे प्रमुख व्यक्ती जे असतात ते प्रमुख पाहुणे म्हणून 26 जानेवारी रोजी येत असतात. आता यावर्षी 25चे इंडोनेशियाचे अध्यक्ष आहेत. माहिती असणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 18वा, आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024 मध्ये भारताच्या वेटलिफ्टिंग दलाने किती पदके जिंकलेत? बघा मगाशी नाव होतं आणि आता विचारलं गेलंय. तर मित्रांनो एकूण 33 पदके जिंकलेत, 7 सुवर्ण, 16 रौप्य आणि 10 कांस्य पदक जिंकलेत. एकूण 33 पदके जिंकलेली आहेत. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 19वा, कालचा प्रश्न होता मित्रांनो, लक्षात ठेवा. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे नुकतेच उत्तर प्रदेशात कुठे अनावरण करण्यात आले? तर लखनौमध्ये करण्यात आलेले आहे. आणि आजचा आणि महत्वाचा प्रश्न आपल्यासाठी मित्रांनो की तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, नुकतेच ACC म्हणजे काय? आशियाई क्रिकेट काउन्सिलचे नवे अध्यक्ष कोण झाले आहेत? आपल्याला उत्तर सांगायचे कमेंटमध्ये, शमी सिल्वा, जयशाह, राजवीर यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं की कमेंट बॉक्समध्ये की उत्तर याचं काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्व महत्वाचे प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि महत्वाचा, आणि प्रत्येक प्रश्न आपण जर अभ्यास केला तर नक्की आपल्याला मदत होईल. आणि उद्या ह्याच टाइमाला आपण पूर्ण वीकली करंट अफेअर्सचं रिव्हिजन घेत असतो मित्रांनो, तर पूर्ण वीकली करंट अफेअर रिव्हिजन घेऊया. ठीक आहे, आज आपण इथे थांबू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.